शिक्षणाची किसन पळकी. हे किसनराव काय करतो माहिती का? ड्रायव्हिंग स्कूलची गाडी आली की लेकरं बाळ सगळी उचलतो आणि घरात पळून जातो आणि लांब असा बघतो. ओ, ओ. ते ड्रायव्हिंग स्कूल वाले एवढे हसतात ना, ज्या पण हसतात. आजच्या ब्लॉगची सुरुवात करतोय इथूनच. आता आम्ही चाललोय शूटिंगला आणि आता इकडं योगिता ताईचा आवरलंय मस्तपैकी, झकास खुशी खुश आहे. आणि पण तुमच्या चेहऱ्यावर काय खुश दिसत नाही, काय माहिती?
का बरं? काय झालं माझ्या चेहऱ्याला?
जेवण केलं, मेकअप केला नाही आज म्हणून तुम्ही खुश नाही. हा
केलाय की मेकअप, काल केलाय, आज नाही. आज नुसते पावडर.
आज करा. हा हा तू खुश आहे? हा तू खुश आहे का? हा तू शिवानी?
काय काय डोंगर काय कोठे एक नंबर.
इकडं शिवानी कृष्णा खेळतात. फायनली आम्ही लोकेशनला पोहोचलो आणि नेहमीचं लोकेशन म्हणजेच विराटचा गोटा. तुम्ही म्हणता सारखंच काय उचलून सुटून तिकडे त्याला एका लोकेशनला जातात, तर तुम्हाला सांगतो ह्या गोट्यावरती सगळंच भेटते आपल्याला मस्तपैकी. कुत्रा आहे, कोंबडे, मांजर आहे, बोकड आहे, शेरडे, अं, वाघ वाघ नाही, अं, हे आपलं काय रे म्हशी आहे, रेडा आहे, बदका आहे, तर सगळं चिमण्या, पाखरं, पक्षी, कबूतर, सगळं सगळं ऑल. बघा रेडा तर एवढा मोठा आहे तुम्हाला सांगतो. अं, <laughs> तुला नाही रे. आणि ओ वहिनी, गाय गाय गाय. आणि आज गणाभाऊला आणले आम्ही रेडा दाखवायला. <laughs> म्हणजे इथनं रेडा दाखवायला.
रेडा. मराठी भाषा आहे.
मराठी भाषा आहे, सात अर्थ निघतात, टेन्शन घेऊ नका तुम्ही. असा आहे आमचा आजचा शूटिंगचा लुक. मी आहे एक अं, गावातला गावकरी नागरिक आणि गणाभाऊ बनलेत बघा शेतकरी. पण गणाभाऊ आहे ना शेतकरी अजिबात शोभत नाही. कुठल्या अँगलने शेतकरी वाटता तुम्ही?
अहो आजकाल ते स्टँडर्ड माणसं आहेत सगळे.
आता शेत स्टँडर्ड शेतकरी आमचा
शेतकरी असलं पण काय, शेतकरी मध्ये पावर आहे, त्याच्यामुळं चांगलं जरा
पावर आहे म्हणून तर तुमचं तीन एकर
वावर आहे.
वावर आहे.
वावर आहे. हा हे बघा इकडं आलोय आता आम्ही.
मग
ह्या बाबळीखाली शूटिंग करायचंय. हे ऊस दिसतोय ना समोरचा, इकडं कसलं लोकेशन आहे इकडं बघा. नुसता माळच आहे आणि माळात ही आंघोळ केली का?
हिरव शिवार.
काय लागलं पाय
कसं हसतोय तो, केली का? त्याला हसतोय बघ कसं बघितलं पलीकडं.
काय ह्या गावाला म्हणाव गावाला सकाळ या माझ्या ऊसाची हागणदारी करून टाकली.
अरे तुम्ही गारट्याने आंघोळ्या करा नाही रे रताळ्यानो.
मी हागणदारीला दारी धरतोय ऊसा.
का उसाला?
त्या पलीकडल्या कटाला शूटिंग चालू आहे. तवर तर मी म्हणलं थोडासा ऊस खावा म्हणून ऊस खायला आलोय. लहानपणी लय ऊस खायचो पण आता भेटतच नाही. आता आलोय तर खाऊन घेतो गड्या ऊस. हा तर चांगलं ऊस मोडतो. हे बघ.
अरे
केचुआ भेटला का?
कचवा
केंचुआ.
म्हणजे कासव.
अरे यार, वो मच्छी पकड़ने का केंचुआ होता है ना, झाड़ के पास काली मट्टी में होता है.
हाँ हाँ हाँ, वही वही.
वो तालाब में डालने का, खींचने का.
हाँ, नहीं मिला वो, देखना पड़ेगा अभी.
नहीं.
आले खुशी.
कोणाचं हे?
पोरगी ओळखा नाहीच. हा हा,
इकडे खुशी बघा, तिच्या पप्पांनी ड्रेस असा चेंज केला, त्यामुळे खुशी काय पप्पाकडे जाय नाही. घ्यावं तिला, घ्या की,
घ्या की घ्या की. हा,
मोबाईल ये रे बाळा, पप्पा आहे मी पप्पा.
हा घ्या की. ओय गावात कोण पप्पा आणि कोण काय.
ओळखीनच का?
आधी पप्पाकडे चल म्हणल्यावर माग लागून आले.
या या,
अग बघ की तुझाच पप्पा एक दोन बोट एक्स्ट्रा आहेत.
मीच आहे का? मीच आहे. हो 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 हो.
एक
आता ओळखाय कसं असं आपण करतो ना घरी असं.
योगिता ताई हसली काय इज्जत वाढवतात का घालवतात तीच का नाही गड्या.
पप्पा जायचं जाऊ.
हा मीच आहे आता. आता ओळखलं का नाही तुम्हाला? असं
म्युझिक वाजून दाखवलं तोंडाने दुम दुम.
नाही.
तरी ओळख.
आणि आज बघा इकडं आपल्या बरोबर एक लेडीज आहे, ती म्हणजे नवीन कलाकार आहे, खूप छान आहे. बघा मी तिला कसं धरलंय, तर काय सुद्धा नाही, एकदम फ्री माइंडेड आहे. हाय ना कलाकार, जरा मुखडा दाखव, मुखडा मुखडा दाखव ग, दाखव ना. तानाजी हातभर दाढी मी असली कसली बाय. परवा दिवशी घेऊन गेलता, आज इगळी बाय नेली या. तुम्ही होता का परवा दिवशी?
ए, नाही बाय नाही, मला काय माझं घर नाही, जाऊ दे तिकडं.
हा मग आज दुसरी बाय नेली बघा, परवा दिवशी दुसरी, आज तिसरी, उद्या चौथी. तुमच्या तर संसाराला बांबूच लागला वहिनी.
काय बाया, माझं तर नशीबच फुटकं. चला चला, तुम्ही दाखवा मला कुठं आहे ते. आज त्यांना मी बघूनच घेते. चला लवकर दाखवा मला
हा चांगली चटणीच करा बघा त्यांची. चला ह्या कट्टाने वहिनी या माझ्या माग.
कुठं आहे तर, चला.
आता डायरेक्ट कटाला असेल ना.
आता जरा माग. तर फायनली शूटिंग संपलंय आता मित्रांनो. नाही मित्र नाही म्हणत, वाघांनो. कसं आहे, मित्र म्हणल्यावरती काय काय जणांना पोझिशन पडत नाही, त्यामुळे त्यांना चांगली पदवी द्यायची. वाघांनो वाघांनो आता शूटिंग संपलंय, मी चाललोय आता घरी मस्तपैकी. तर खूप छान एपिसोड झालाय, तुम्ही बघायला विसरू नका. लवकरच येईल Pandurang Waghmare Comedian या चॅनलवरती, बघायला विसरू नका. तर चला बाय. तर बघा मित्रांनो घरी पोहोचलोय फायनली. आणि कृष्णाने मला आता जस्ट फोन केला की पप्पा मला खायला आणा, आणि वाट बघत बसलाय दारात माझे. आणतो की बाळा, आता आणतो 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 की बाळा, आणतो. अरे आणतो आता, मारतो का पप्पाला, आणतो.
काढून देऊ.
का
कृष्णा, हे बघ क्रीम रोल. अंकलने तुला क्रीम रोल दिला का नाही? Thank you म्हण.
आवडते ना तुला?
काय दे, काय म्हणते?
तुम्ही द्या, तुम्ही द्या, तुम्ही द्या.
हा मी द्या, माझा मान पडतो बाबा, धर. ओके, जा मम्मी कर, जा, पळ पळ पळ. तर मित्रांनो, आता आम्ही बिगोनला जेवण्यासाठी आलोय बघा, विथ फॅमिली ऑल. इकडं पूजा बसली. पूजा हॅलो म्हण ग पूजा. हाय पूजा. पूजाला काय चिकन खायचंय, पण मी मच्छी ऑर्डर केली त्यामुळे रुसली. कृष्णा आहे इकडं बघा, शिवानी आहे, योगिता ताई आहे, गणाभाऊ आहे. अँड इकडं आहे बघा अं, वहिनी, ताना, शंभू आणि किसनराव गेले ऑर्डर द्यायला आता. तर चला मस्तपैकी एन्जॉय करतोय आता आम्ही. तर अं, मच्छी प्लेट मागवल्यात सगळ्यांना स्पेशल स्पेशल आहे ना कृष्णा? तू पण मच्छी मच्छी खाते नाही होय? काय खाते? अं, तर मित्रांनो, फायनली मी घरी पोचलोय. जेवण बिवण करून मस्तपैकी सगळ्यांनी एन्जॉय केला, कारण शूटिंग वरून थकलो होतो, आलो होतो. <laughs> जस्ट ताना असा पसरलाय, मी पण निवांत झोपलोय, पूजा पण झोपले. अँड आता गुड नाईट सगळ्यांना. कृष्णा गुड नाईट म्हण, गुड नाईट म्हण, गुड नाईट म्हण किंवा झोप मग पांघरून घेऊन चल चल झोप. आज अजिबात बघू नको, झोप झोप.
हो सागर भाऊ आले.
अयो, कोण आलं?
सागर,
सागर भाऊ, लाईट बंद कर नको. एक तर आपण काय माणसं दिसत नाही. म्हणजे मी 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 तुला लगे रागाने बघू नको. Good night,
good night Sagar भाऊ.
good night, good night, good night सगळ्यांना गुड नाईट.
आणि सगळ्यांना गुड नाईट.